नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण, सध्याच आपण गोदाममध्ये आलेलो आहोत. तर ह्या गहू आहे आपला फिल्टर करून आणलेला आहे. तर ह्या गव्हातनी सोंडे नाही पडले पाहिजे, आपला गहू दीर्घकाळ टिकला पाहिजे. तर कशा पद्धतीने याला साठवून ठेवायचा तर आपण आज हे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा. मी इंस्टाग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी जर नवीन असेल तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर ह्या गहू आहे आपला फिल्टर करून आणलेला आहे. तर हे बघा, तर याला साठवून कसं ठेवायचा म्हणजे सोंडे नाही पडले पाहिजे. आपल्या बरसातीत सोंडे पडते, हिवाळ्यात सोंडे पडते, म्हणजे 4-5 महिने झाले की आपल्या गावामध्ये सोंडे पडते. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, गहू काढल्यानंतर आपण ऊन द्यायनं आवश्यक आहे, कारण की याच्यात तणकटाची जी नमी असते, जे हिरवट, जे कचराचा जो रस असतो, तणकटाचा रस तो गव्हाला लागतो. हार्वेस्टरनंच गहू काढतो आपण सर्वीकडे, तर तो गव्हाले लागल्याच्यानं एक दोन ऊन नक्की द्यावी. ऊन दिल्यानंतर आपण मशीन फिल्टरवर घेऊन जावी, म्हणजे जे मशीन आहे फिल्टरवर मशीनवर घेऊन जावा गहू काढण्यासाठी. तर आता इकडे येऊया आपण. हे बघा, हे ड्राम आहे आपले, ह्या 4 ड्रामात गहू टाकायचा आहे. तर मी काय केलं शेतकरी मित्रांनो, तर पहिले पेपर टाकायचो. पेपर टाकल्यानंतर काय होते, ते नमी सोकून घेते पेपर. आणि आपलं जे हे दिवाला आहे हे एका शेताच्या बाजूने आहे, मागं शेत आहे, तर ओल येते इकून, तर त्याच कारणानं आपल्या गव्हातनी सोंडे व्हायचे शेतकरी मित्रांनो. आता काय केलं मी, तर बघा पेपर नाही टाकले आणि पन्नी आणली मार्केटमधून. हे बघा, हे 150 रुपये किलोची पन्नी आहे मार्केटमध्ये, असंच मिळते, जाडी पन्नी आहे. आणि याला शिलाई मारून ड्रामाच्या बाहेरून माप घेतलेलं आहे, ड्रामचे जे माप आहे बाहेरचं माप घेतलं आहे आणि अंदर ड्रामात सोडलेली आहे. आता आपल्याला याच्यात गहू टाकायचे आहे. आता काय होईल, ह्या पन्नीमुळे आपला गहू खराब होणार नाही. तुम्ही बघितच असाल की दुकानात, किराणा दुकानात डाळीचे कट्टे, काही गव्हाचे कट्टे, नवीन गहू येतो तर तो पन्नीत राहतो. आणि आपलं काही खत येत असतात, बि बियाणे येत असतात, तर पन्नीत येते नाही का, तर आपलं खराब होत नाही. तर अशाच पद्धतीनं आपणही गहू ठेवला आहे ड्रामात. आता काय होईल, याच्यात ह्या पन्नीद्वारे कोणतंच वातावरण लागणार नाही, एका वातावरणात गहू राहणार. एका वातावरणात जर गहू राहिला तर आपल्या गव्हाला काहीच होत नाही.
नाही काय. तर तुम्ही ही मार्केटमध्ये 150, 160, 170 म्हणजे कमी जास्त रेट असू शकतील पन्नीचे. आणि शिलाई मशीन मारून हे तुम्ही शिवू शकताय. बघा, हे शिलाई मशीनने शिवलेलं आहे. हे बघा, शिलाई बघा दिसत असेल तुम्हाला आहे. तर नंतर गहू टाकल्यानंतर आपण याला वरचे चुमोडीसारखं बांधून देणार आहोत आणि झाकण लावणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बी ही अशाच पद्धतीनं गहू झाकून ठेवू शकता. तर जर तुम्हाला ही पद्धत, ही माहिती जर आवडली असेल नक्की आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. कारण की कट्ट्यामध्ये गहू राहू नाही शकत. आपले जे काही कट्टे राहतात त्या कट्ट्यामध्ये लवकरच सोंडे पडते आणि पीठ लवकर पडून जाते, मग काही फायदा होणार नाही, नाही काय. तर फायदा झाला पाहिजे, आपला गहू दीर्घकाळ टिकला पाहिजे, सोडे पडले नाही पाहिजे, कारण की खायची वस्तू आहे. तर अशा पद्धतीनं आपण गव्हाचे व्यवस्थापन लावू. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण गहू टाकलेला आहे. बघा, पूर्ण गहू चारही ड्रामात गहू टाकलेला आहे आणि असं बांधून घेतलेलं आहे सुतळीनं. आता काय झालं, याच्यात कोणतीच हवा जाणार नाही आणि जे काही वातावरणातली नमी आहे ते पण या गव्हाला लागणार नाही. हे बघा, आणि आता याच्यावर ड्रामाची झाकणं आपले पॅक करायचे आहे. हे बघा, झाकण झालं पॅक. तर असं एक एक करून झाकण आपण पॅक करून घेऊ शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपण आता झाकणं लावलेले आहे. तर आता हे झाकणं माहिती आहे कधी उघडायचे, जेव्हा आपल्याला काम पडलं तेव्हा. तर अजून चार ड्राम आपल्या स्लॅबवर आहे गहू. तर आता याला काही काम नाही. आता ह्या पाहू, आता एका महिन्यानं आपण खोलून पाहू आपण काय फरक पडते काय नाही. तर आता ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर आणि लाईक. तर अशा पद्धतीनं आपण ड्राम झाकलेले आहे आणि इथंच गहू आहे आपला आणि एक एक ड्राम आणि ही चक्की आपली. हे बघा, हे घरगुती चक्की आहे सिंगल फेजची. इथंच पीठ द्यायचं शेतकरी मित्रांनो. हे बघा, याच्यात काही व्हील आहे आणि कोणतंच पीठ आणि चाळणी आहे याच्यात, पीठही चांगलं बारीक होते. हे बघा, आणि इथं बोर्ड, हे मीटर.
चांगली चक्की आहे शेतकरी मित्रांनो, बारीक पीठ देते, बिल काही जास्त येत नाही. तुमच्याकडे असेल तर सांगा. आणि पूर्ण आपण या चक्कीद्वारे
गॅस बिल सिलेंडरवाल्याला फोन लाव.
मसाले काढू शकतो शेतकरी मित्रांनो. मसाले आणि पीठ, बेसन, मिरच्या सगळं काही काढू शकतो शेतकरी मित्रांनो.
ऑनलाईन किरण देते ना.
तर ह्या चक्कीचा मी स्पेशल एक व्हिडिओ बनवणार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगणार घरगुती चक्कीबद्दल माहिती.
किरण
तर आपलं आहे गहू. तर कसा हा व्हिडिओ वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
नाही म्हणते ना, जवळ आपण ऑनलाईन करतोय.